राष्ट्र प्रथम या हेतूनं केंद्र सरकारनं जनतेच्या साथीनं गेल्या 10 वर्षात अभूतपूर्व परिवर्तन घडवून आणलं. याच हेतूनं वाटचाल करत आपण विकसित भारताचं उद्दिष्ट गाठणार आहोत, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. रायझिंग भारत परिषदेत ते आज बोलत होते. हेतू चांगला होता म्हणूनच हे परिवर्तन घडू शकलं. आधीच्या सरकारचा भ्रष्ट कारभार पाहता ही पारदर्शकता आणणं सहज सोपं नव्हतं, मात्र प्रत्येक भारतीयानं हे करून दाखवलं, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले. गेल्या 10 वर्षात भारतात झालेलं परिवर्तन संपूर्ण जग पाहत आहे, त्यामुळे आलेला आत्मविश्वास प्रत्येक भारतीयामध्ये दिसत आहे, असं ते म्हणाले. ज्यावेळी प्रत्येक व्यक्तीच्या कामाला देशाच्या उद्दिष्टांची जोड मिळेल, तेव्हाच राष्ट्र प्रथम या सूत्राचं बीज तुमच्यात अंकुरेल, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी पंतप्रधानांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामांची यादी उपस्थितांसमोर मांडली. मागचं सरकार घोटाळ्यांनी आणि भ्रष्टाचारानं बरबटलेलं होतं, आता मात्र स्थिती वेगळी आहे. आजचं सरकार भ्रष्टाचार मुळापासून उखडून टाकण्यासाठी कठोर कारवाई करत आहे, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं.
आज सरकार भ्रष्टाचार पर कड़े एक्शन ले रही है, जो एक्शन लिया उसका हिसाब दे रही है और भ्रष्टाचारी झूठ बोल बोल कर खुद बचाव की मुद्रा में है. तब देश पूछता था कि पावरफुल लोगों पर ईडी, सीबीआई जैसी एजेंसियां एक्शन क्यों नहीं लेती, ये सवाल पूछा जाता था. आज पावरफुल और भ्रष्ट लोग पूछ रहे हैं कि एजेंसियां उन पर एक्शन क्यों ले रही है. ये अंतर 10 सालों में आया है.
नवा भारत हा दहशतवाद सहन करणारा भारत नाही, तर दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्यांना तो धडा शिकवतो, असं ते म्हणाले. सुरक्षित राष्ट्र हा विकसित राष्ट्राचा आधार असतो, ही आता भारताची ओळख निर्माण झाली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.